नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? गरुड महाराज दिसत आहे आणि सूर्याचं उत्तरायण आता अंतिम रेषेपर्यंत येत आहे. 21 जूनला सूर्याचं उत्तरायण इथे लास्ट बिंदूपर्यंत येईल आणि पुन्हा दक्षिणायन सुरू होईल. मागच्या आठवड्यामध्ये उन्हाचा तडाखा एवढा होता ना, सगळा बेल असा वाळून गेला. 8-10 दिवस पाणी टाकायला कोणी नव्हतं. पण वैशिष्ट्य असं की पुन्हा ही पालवी फुटायला सुरुवात झाली आहे. बेलाचं पान असं वाळून गेलं. बेलाच्या पान झाडाखाली कधीच दिवा लावू नये. बेलाला उष्णता सहन होत नाही. गरुड महाराज, भगवान विष्णूंचं वाहन. त्या दिवशी मला ढगांमध्ये विष्णू देवासारखी प्रतिकृती दिसली होती. तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. आज हे गरुड महाराज दिसत आहे. नितांत सुंदर सूर्य महाराज. बेलाच्या झाडाला असे काटे असतात. काही काटे तर फांदी एवढे मोठे होतात. आपलं झाड अजून कुंडीतच आहे. अगदी शार्प काटे असतात ते. जरा जरी टोचलं तरी रक्त येतं. काही ना काही कामासाठी पूर्वी वापरत असावेत. काल सगळ्याच झाडांची अवस्था खूप दयनीय होती. रात्री आल्या आल्या पाणी घातलं 10 वाजता. बाहेरचा सुका पट्टा आता असा हळूहळू हिरवं साजरं रूप धारण करतोय. गुळवेलचा पण चांगलाच बहार आलाय.